बघत जा की खाली नीट.
घातलं तर सोडायचं नाही. जमदार जावं.
ओके डन सुटी.
हा. होय दादा, तुमच्या टायमाला होतं काय?
होतंय मग सगळ्यालाच होतं.
मग होतं की, पण मला नव्हती माझी बायको ऐकली सुपारीला.
वा, दिसते तर वहिनी पहिलवान आहे का?
वहिनी द्या हळद आता ह्याच्याकडं.
हो, पहिला
तेव्हा तुम्ही लुकडा होता राव, परत जाड झालाय.
ए आधी पाटील लावला होय का?
हा परत झाले ते
आधी पाटील लावतेत ना.
नाही नाही
आयो पाठ राखीन बसली बाबा.
ए तो तो तिच्या तोंडाला अशी लावायची सागर. ए ते हातात नाही, ते हातात नसती साखर.
की
अ वहिनी ते हातात नसती, आधी हिकडच्या हातात आहे की हळद.
या हातात दे, हे हात
माघारी
हा ते हातात त्याला तसं उलट लावायला आलं पाहिजे की.
हे हातात दे. पण तिला उलट बरोबर आहे,
तसंच
आणि हिला ह्याच्या ह्या हातात द्यायची.
आणि असं करायचं आणि असं करून गालाला असं लावायचं.
हा लावायची, गालाला लावायची, उठून लावा बसून लावा.
लगाव लगाव लगाव.
ए तोंड मिटव, तोंडाला जाईन.
अगं बाई चारायची.
टचून लावायची असते.
ए तोंडाला असते, ए तोंडालाच असते, तोंड मिटव.
काय नाही काय नाही काय नाही तसं नसतंय, तोंडालाच असते.
वा, व्हेरी गुड.
तीन बारी असते, अजून एकदा दे.
तीन वेळा, अजून एकदा अजून एकदा,
पाच वारी असती,
तोंडातच
सात बऱ्या आत
पाच वाऱ्या.
नाही नाही ए
तू तोंडात घाल, तू आता तोंड उघडू नको.
हा जरा गालाला तोंडात खसायला लागत.
हा का रीतिरिवाज बदलतेत काय तुमच्यासाठी?
हिकडच्या गालाला तिकडच्या गालाला, ह्या गा आड्याच्या गालाला.
खाय घाल, टचून टचून खाय घाल खाय.
होऊन जाऊ दे, होऊन जाऊ दे अजून. Very good, very good, very good, very good.
हा ए झालं आता तीन बारे बस की वहिनी.
त्या सुट्या तू सुट्टी देऊ
नाही नाही पाच बरे पाच बरे पाच
नाही, पाच वाऱ्या,
नाही अहो
बरे.
पाच वाऱ्या असत.
आता तिला खेळू द्या आणि परत अजून त्याला खेळू द्या.
हा हा थांबा थांबा,
पाच बारे असतो
नाकात घालतोय नाकात
हे एकदाच असतं
वाढवू नका.
घालतोय. ए हाणायचं नाही हाणायचं नाही हाणायचं नाही.
बरं रागात खेळते की होय, रागात खेळते आणि परत अजून डबल याडा घ्या.
वाढव.
नको.
डबल याडा घ्या की पुन्हा.
बांधणं होत्याला
राहिलेलं दोन वेळाच परत.
बस आता बस. पुसा रुमालाने
टोक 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 कलोरी कशी पुसती.
लय तरुण आहे
आता काय करायचं?
मग कलोरी लय भारी आहे.
ए एक रुमाल द्या की तिच्यापाशी.
दोन्ही हाताने
आमचा कलर.
तेच ए तुझी सरी रुमाल दे की तिच्यापाशी.
असं असं डोळ्यात घालायचं. उठायचं उठायचं
रुमाल दे की तिला.
तो माग आहे माग आहे.
जा पाठीमागून.
जा
हा लावा कशी लावायची तशी.
आता काय करणार सागर जवळ.
तुला दिसतंय
तोंड मिटव की.
हा हा हा
तोंडात नको,
वा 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 वा.
जस इकडून तिकडून चांगली
अरे दाढीत
अगं बाय बाय,
तोंडाला नाकाला
बसती तर.
का ग सुटे त्यांनी तुला अं, कशी पण गोळा असली आणि तू त्याला प्रेमाने लावते वय ग.
सुट्या. ए सुट्या
डोळ्यात नाही घालायचं.
सुट्या
हा
डोळ्यात नाही.
मग अशी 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 गोष्ट तोंडाला ह्याला सगळं रागात घाल तोंडात चांगली.
तोंडाला असते तोंड मिटवायला.
रागात बघ.
हा मग अशी सांगते तर घाल तोंडात.
ए हे हे आला काय अर्थ आहे सुट्या, तुला लय जीव जडला का?
नाही मिटवलं त्यांनी आधी सांगितलं.
आजचे दिवस जरा हे कर. हा
राग राग कर. डोळ्यात डोळ्यात नाही घालायची.
अरे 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 डोळ्यात नाही लागा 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 डोळ्यात नाही डोळ्यात नाही.
पिवड्या पिवड्या माग सर, पिवड्या माग सर, माग सर, माग सर.
ए डोळं सोडून आंधळा करशील त्याला.
डोळे सोडून लाव,
ए
ए झाली की पाच बाऱ्या
नाही नाही अजून अजून
नाकात घाल.
झाली झाली
हा, नाकात घाल.
नाही नाही
हा
तोंडात घाल, तोंड लय मिटवते, तोंडात घाल त्याच्या.
काय तुला तुला आता लय थांब, तुला नापालाच बसवतो. ह्याला दोघ जण.
ए आमच्या टायमाला आम्ही खेळलो या.
हा ना
नाही झाली,
झाली झाली पाच बाऱ्या झाली.
नाही झाली एवढी आता.
झाले का?
बरे दाढी ठेवली लागतो बी.
आकडा आकडा आकडा.
ये तोंड पुसा कोणतरी.
हा.
तोंड पुसा.
मावशी तोंड
बस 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 आता बस खाली.
आता कोण लावायची?
आता हे लावायचं अजून एकदा तिला.
आज नाही एकदा होय.
ए आता
आता कस काय सागरचं तोंड लय झालंय बंदर.
वहिनी चिटिंग मारू नका.
सीधा तोंड मिटून घे तुझं आता.
पाणी आण, पाणी पाणी.
चिटिंग मारू नका.
पाणी आण तेजश्री.
लय देऊ नका, थोडी
बघ कुलवरी किती भारी बघ सगळं करते.
ए
ए,
ए आदाळी करशील तिला.
तिने बघ लागा कुठं लावली, तू कुठं लावली.
ए नवऱ्याची करवली कुठे गेली तिला रुमाल दे की.
ए, आमच्या पोरीला किती हसायला आलं.
ए बघायचं नाही रागाने.
रा- रागू नको.
रागाने बघ.
मग त्याच्यावर रागवती दात खाती मला दिसतंय की. हा? काय दात घासतो का तिचं?
ए हाणायचं नसतं. युट्यूब फॅमिली म्हणते नवरी हानती काय नवरी.
हो हा ना.
काय कुठली फॅमिली?
युट्यूब फॅमिली म्हणते की नवरदेवाला हानती काय नवरी.
ए हाण नको.
हाणायचं नसतं.
परत आमच्या माग काय करायचं करा.
नाकात घाल.
म्हणते नवरी आगाव दिसते जरा.
जरा हळद अशी जाडजूड काय रे?
आ, म- मोठी दळली आहे.
दळून घेतली वय?
जात्याला दळते ती.
कोणी दळली?
घरातली दुसरे दुसरे असले हळद आणाय मऊ.
नाही नाही ही चांगली आहे.
उठून लाव आता, उठून लाव.
उठके उठके लगाव, उठके लगाव.
तो डोळ्यात घाल नको फक्त.
डोळे में नाही जाने का?
ते बी गप बसतो यार.
लय ग बसतोय
त्याला भारी वाटतंय. रागात खेळ नाही ती.
रागच आहे ना यांना.
बस की काय.
सीटा जरा तोंडात घालतायच्या मी त्याला राग येईन.
अरे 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 सुट्टीच लागा त्याला घालली.
तीच मया करते या.
सुट्टी काय तू काय त्याची मशाज करते काय?
गोल्डन मसाज.
बघ ना, हा फेशियल मारते का?
बस बस आता. झालं की दोन दोन बारे, बस की आता.
बस खाली चल. माझ्या रगडली असते चांगली.
गोप्याला लागलं ना.
बघ किती विचार करते आग होती म्हणती.
अहो त्यांनी माझे हळू लावली.
धर तुझ्या हाताला.
चला.
हे करा.
आता सुपारी खेळा.
सुपारी खेळायला आणा.
आणि तसलं पाणी मासळ जुडी बिचवी.
जाम धरायची जाम.
ठेव तुझ्या मांडीवर हात. सीटा दोन्ही हाताने अशी सोडायची.
पाणी घेतलं नाही खाली.
किती वेळ आहे हे?
जवळ ये- त्यांच्या
रेडी थांबा.
जोर सुटत सुटत नाही तर ते.
संपत नाही.
Ready action. आता सुपारीचा खेळ राहिला ना, घ्या सुपारीचा खेळ.
दोन्ही हाताने की सीटा दोन्ही हाताने दोन्ही हाताने सोडायची.
सोडले लगा ए लगा एकाच हाताने होय.
सीटा दोन्ही हाताने सोडायची दोन्ही हाताने. अशी दोन्ही हाताने.
एकाच हाताने सोडली होय.
सागर धर, पॅक.
सागर लागा धर की जाम.
सागर पॅक जर सोडू नको, चिटिंग करायची.
सोड नको. अरे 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 अरे
सोडायची नाही.
अरे अरे अरे
ए नाही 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 ए सागर सोडायची नाही.
ए, हे.
पाच बाऱ्या खेळू द्या.
बोले आला का बायकोला घेऊन?
बोलायला आला.
तीन तीन काय करणार कोणती गोष्ट तीन तीन
पाच वेळा खेळत ती तीन तीन नाही पाच पाच वेळा.
पाच पाच बाऱ्या.
ए सागर किती सुपारीचा कार्यक्रम झाला नाही की अजून? दे की हातात सुपारी.
सुपारी चालू द्या.
ए मित्रांनो म्हण रे एकदा.
ए सागर किती सुपारी अजून दोनदा खेळ.
पाच वेळा धर चल.
ए दोनदा झाली आता, आता तीन बारी अजून.
सुट्टीने नसती का धरायची?
सुपारीत पाणी
हा मग धरायची की तिने.
सुटीने मी नाही नाही सुटीने मी सुपारी धरायची पण तो कशी धरायची असते?
कशी दाखव.
तो का अशी जम.
दोन्ही हाताने. दोन्ही हाताने.
आणि आता कशी सोडणार मग?
बोगदा बोगदा. डायरेक्ट इकडून तिकडे हवा पास.
सोमा कुठे गेला? सोमा गेला.
सोमाला बोलव की मा केशव बोल सोमाला बोल. अरे सुपारीचं राहिलं की.
द्या हाताने आता हाताने घेऊ तू.
ए ती दिसतंय की त्याच्यात.
नाही ते अजून बाकी आहे थांब.
कलर कालवायचा आहे.
आता
कलर कालवायचा आहे.
बरं ठीक आहे. हा हा नका भांडू म्हातारा माणूस बघू.
असे असे चपटी सुपारी असली ती की होय ग, चपटी सुपारी असली ती की.
सोडा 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 सोडा.
सोडायचं सागर ते तसलं काय करतो रे नेबेळ्याने जरा.
ओली सुपारी दिली की हातात.
हा?
त्याला वाळली सुपारी दे.
धर की जाम जरा.
हा अशीच असती.
जाम धरकी जरा.
धर बरं जाम आता बघू कसं आहे तुझी ताकद तुझ्या हातात. एवढा कसा नेबळायला का?
बघ केला का?
हा?
चार दिवसात बायकोला नेबळा झाला.
अरे तिचा हात सर बरं केवढस दिसते ते तो सोडली लगे.
सोडली का?
ए, वाळली.
आता- आता
ए, आका, त्याला वाळली सुपारी दे. घरातली दुसरी वाळली सुपारी दे. ओली देऊ नका.
हा, चला चला.
ओली सुपारी झाली त्याची म्हणून सोडते.
जरा जरा प्याज सागर ए.
बोटाच्या शेंड्यावर असती. तुम्ही काही सांगू नका. अगं शेंड्यावर असती. हा.
हा जाम धर.
जाम जाम जाम.
ए, संपला विषय. नाही एवढी ताकद राहत नाही हातात मी बघितलंय लगेच सोडते ती.
नाही नाही असं दाबून अंड सुद्धा फुटत नाही आपल्याला. बघा तुम्ही ट्रायल करून.
खरंय. सागर नाही फुटत.
दाबा तुम्ही अंड ह्या दोन्ही बोट नाही फुटत.
नाही. आता आता ह्यो काही कशी धरती बघा.
तळहातात ते घ्यायची. इथं- इथं असं तळहातात घ्यायची, तळहातात, तळहातात.
एक जणांनी करून दाखवा की त्याला धरून.
कशी जाम करायची?
कुलवरी करून दाखवा की एकदा.
त्याच्या मांडीवर हात ठेवा आता.
आता काय तू सुटतच नाही.
एकाच हाताने सोडायची.
एकाच हाताने.
आता काय इकडे सुटीने सुटीने पूर्ण ताकद लावली हो. आता काय करणार? अरे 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 अरे, हसले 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 हसले. अरे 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 नाही सुटत नाही सुटत. अरे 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 सोडले यार. हे जिमची ताकद तुमची.
जिमची ताकद राहिली.
त्याच्या मांडीवर हात ठेवायचा. त्याच्या त्याच्या हा मांडीवर हात ठेवायचा.
ए टायमिंग ला
अनलिमिटेड टायमिंग आहे, फक्त त्याच्या त्याच्या मा- मांडीवर हात ठेवायचा.
तू त्याच्या मांडीवर हात.
झोपाय मला काय झोपून करतो निवांत आता काय.
हा
बाजले मारे.
हा, असू दे आप्पाचा आप्पाचे.
अशी एक अशी.
हा बघ बघ कलोरी सांगते.
अय आप्पा आप्पा एकी रे.
असं हात घाला.
सागर खालनं हात घाला जास्त सागर.
केळीचे बागायतदार, खजिनदार, वजनदार आप्पा पप्पू या या.
तिकडे पलीकडे तापा धोतर गेले.
खेळा चला.
सुपारीत हातात ठेवू नको.
नाही. ए, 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 ए.
ए, या हे.
एकामेकाची माया करते अरे हे.
तसलं काय खरं नाही.
एकदा नाही जवळ सुपारी सोडायची नाही.
सुपारी सोडायची नाही.
झालं आता पाच वाजता.
शेटे, तू सोडून देऊ नको लगेच तुला.
बघू हे हे ह्याला बघू सुटते का नाही.
सोडलं.
सोडलं होय. चल, वीस रुपये काढ.
आता धरून तिला सोडायला.
आता तू सागर धर.
चक्री आज लगेच.
दोन्ही नाही एका हातात.
ह्याच्यातलं कधी घ्यायचं?
नवरी धरायचं दोन्ही. ए कुठे सुपारी तू बिजी पाण्यात कुठे सुपारी.
आप्पा आप्पा पप्पू आप्पा कुठे येत?
होय, नवऱ्याच्या मम्मीचा आवाजच आहे ना कुठे.
ठीक आहे, तिकडे लांब आहे ती.
वर टाके खुर्ची इथं वर ये.
मंडपा बस मंडपा.
दुनियात सोड की, ए तू दुनियात धर की, सोड की.
अरे कशाला सांगायचं ग बस की.
एकाच हाताने आपण.
आवडते ती आवडते ती आवडते.
ए, त्याला काय अर्थ आहे?
हे आम्हाला काहीच मजा आहे नाही, तुम्ही धरताय धरतच नाही.
सोडी त्यात काय नुसतं.
जाम धर ना.
एकदा तर रागात काय कर.
नाही मग तुम्ही दोघंच खेळा, मग आम्ही बघणारच नाही तुमचं.
आपण जाऊ उठून.
मग काय तर नीट खेळा नाही ते.
काय असतं?
धर ना जाम जरा.
जाम आम्हाला बघाय मजा आली पाहिजे कसं पैलवानासारखं. होऊन जाऊ दे, होऊन जाऊ दे. काय बी म्हणा आपण काय आताच आहे, त्यांना परत राहायचं. दादा पटलं का?
आता आता हिला हिला धरायला.
अजून खेळायचं.
जाम धर.
हिकडच्या हातात धर मग.
जाम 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 जाम.
होय सागर, हिकडच्या हातात धर.
ए थांब पांडू.
त्याच्यात काय मजा आहे ना, ह्यातलं घ्या गाड्या.
नाही घ्यायचं एक काढा अंगठ्या बिंगट्या काढा कुणाचं काय.
अ, वहिनी काढा अंगठ्या.
बिचव्या मासोळ्या अंगठ्या काढा, नवरीच्या काढा, तुमच्या काढा.
झालं. तुमचं तुमचं एकदा बघायचंय मला दोघांचं. तू किती धरतोय ते?
दाजी काढा अंगठ्या.
बिचव्या आणि मसाला.
शूटिंग मधली नाही.
ए त्यात ओळखून नाही आलं पाहिजे, जास्त टाक हळदी कुकू.
म्हणजे ओळखू यायचं नाही ना
हा नाही तर लगेच ओळख हे करते मी.
वाटराखीन कडक आहे बाबा.
ते हे हळदीचं पाणी काय टाकलं नाही त्यात? होय का? ताट दोन टाकलं असतं त्यात तर. हा टाक.
हा, नाही दिसत, नाही दिसत आता.
दिसल बर का, दिसतंय.
नाही दिसत नाही.
अजून एक दे की काय.
चला ह्याचा ब्लॉग मी दुसरा.
हे लय मोठी ती.
ए, मोठी बारकी.
त्याला काय होतंय मोठी आणि बारकी?
आणि ही लगेच का होती इथं?
हळद हळद द्या.
आता त्याला कसं पसरून पाहायला लागतं.
तुमच्या हातातले अंगठे काढायला लागल्या म्हणल्यावर ए दिदे मागे सर काकाला नानाला बसू दे.
पसरून पाहायला लागतं. हे लगेच गवते काही तर
हा, थोडं ठेवा थोडं.
एवढा नाही लागत त्याला, नुसते हळद लावली तरी.
असं असं शितोड टाकलं
वर
कलिंगड टाका, बर्फ आणा, टाका, घ्या सगळ्यांना वाटत.
कॅमेरा सगळं तेल लागलं होतं.
हा
शूटिंग कॅमेरा का तेल आणि भरला ते दिसणार.
असं का? माझं राधू.
हा ए अक्षर.
ऍक्शन.
अक्षर म्हणते नवरी बी भारीच मूड मध्ये.
होऊन जाऊ. टाकते, मजा करते.
ए लागा हे.
हात हात पाठीजवळ ठेव की.
लगा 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 ए भांड ए हात धर लगा, हात धर लगा.
सगळं त्यालाच गवलंय.
मला बांगड्या लागल्या हो, बांगड्या लागल्या.
लागू दे काय.
ए सीधा हे हाताने हुडक की, हे हाताने हे
तुला दोन हात घे की तुझं.
ए सगळे तिघ जण इकडे बघा. आजी अ, नवरा नवरी इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा. हा, त्याच्यात हात घालाय खेळण्यासारखं ऍक्शन वरती बघा.
तुम्ही नाही, तुम्ही कशाला हात घालताय?
फोटो. ओके, शंभू मध्ये चाला गाड्या. Okay, good, very good, very good. सागरला का मास धरल्या म्हणजे काय त्या पोरीला धरत तिला काय एकदा तरी चिटिंग कर.
बरं आता चिटिंग आता बस.
ह्याला काय अर्थ आहे?
काय
हात घालायचं लगेच.
बघ ही आई कशी मजा करते. हिला पण
लगा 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 लगा.
हातातलं नाही घ्यायचं, हातातलं नाही घ्यायचं.
बाळ मोठं घ्यायचं का एवढं तुम्ही टाकताय. हे काय तर आमच्या टायमाला कढई टाकलं होतं आम्हाला ऊसाची गोळ बनवायच्या कढई.
तुम्ही लगेच हात धरायचा, लगेच
बघायचं लगेच घालायचं.
जरा मला ते तिला किती भारी वाटते बरं.
ए, हातातलं नाही घ्यायचं.
झालं, संपलं त्यातलं नाही काय.
लगा एका देतोय.
टेक रेडी. बघू आता कोण, आता कोण धरते बघू, आता कोण धरते. रेडी ऍक्शन.
दोन्ही पोरगं
ते बुके हानती ते कसा घ्यायचा?
चिटर केली सुट्याला फुलावला तिथं टाकलं सुट्याच्या साईडला.
ती बुके हानती लागा त्यामुळे ती घ्याय नाही भेटतोय ती.
अरे ते पेशंट बघ की, पेशंट ध्यान द्या.
झालं तर एवढी वार हो काय आता ध्यान ठेवा इकडे, लगेच टपून राहायचं.
हे का, हे का, हे का, हे का, हे का, हे का.
मोठी पाटी घ्यायची.
तुझ्या हातात लेस करतोय तो.
तुम्ही मोठी पाटी घ्या रे, ह्याच्यात लगेच गवत या. आजीला लय टोकताय, आजी दोन दातांनी चावल्या.
हुडका आता, हुडका आता, हुडका.
टाकलंच नाही, मजा केली, मजा केली.
त्याला तसंच पाहिजे रे, तसंच पाहिजे.
कालवा करू नका.
दुर्गाला द्यायचं
सोडलं
बघत जा की खाली नीट.
चिटिंग मारती नवरीला दाखवते.
आता गवलं बघा.
दोन हाताने टाक की. ते कसं टाकतात दोन हात? तुम्ही घाल की दोन हात.
दोन सापडलं मला.
बस झालं.
बस बस संपला.
अजून एक चार केलं तुम्ही.
एकच नाव घे. हा.
एकदा स्नेहल म्हणून.
एकदाच नाही, एकच नाव घे म्हणलं.
एकच नाव घ्यायचं, मोडून टाकायचं.
एकच नाव घ्यायचं मोडो का स्नेहल.
हा असं.
सागर अहो, का नका लय.
कुठं कशाला पण नाहीच म्हणते उखाण्याला.
ए, सुट्या.
नाही येत.
द्राक्षी वेलाला फुटले तागारी, नाव घेऊन मोठे तांदळा ढिगारे.
काय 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 काय?
द्राक्षी वेलाला फुटले तागारी आणि नाव घेऊन मोठे तांदळा ढिगारे.
सोन्याचं काय?
वेलाला फुटले तागारी.
किती द्राक्षाच्या वेलाला फुटले तागारे, नाव घेते सागरावांचं मोडून ढिगारे तांदळाचे.
कसं चढवलंय, कसं चढवलंय हिने?
सागरचं नाव घेते आणि तांदळाची मूर्ती ढिगारे म्हणा.
त्याला काय अर्थ आहे?
बस आता.
आ- आता तीच घे, तुला दुसरं येणार नाही. आणि सागररावांचं नाव घेते, लावते सुरती काकण.
सागररावांचं नाव घेते.
सुरती काकण.